आज आपण पाहणार आहे cheese corn chat. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, स्वीट कॉर्न, चाट मसाला, मीठ, चीज, चिली फ्लेक्स, ओरेगॅनो. एका भांड्यामध्ये आता आपण कॉर्न घेऊयात. साधारण लहान दोन वाट्या मी कॉर्न घेतलेले आहेत. कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून ते छान शिजवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. छान टेस्टी असा हा पदार्थ आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात. छान हलवून घेऊयात ते. त्याच्यामध्ये आता आपण चाट मसाला आणि मीठ घालायचं आहे. चाट मसाल्यामुळं आंबट अशी थोडीशी चव येते त्याला. आता त्याच्यात मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. एक चिमट मीठ घातलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो घालणार आहे. आधी हे सर्व हलवून घेऊयात. संध्याकाळी ब्रेकफास्टला तुम्हाला हा पदार्थ लवकर बनवता येईल, मुले आवडीने खातील. कोणी पाहुणे आले तरी तुम्ही त्यांना हे ब्रेकफास्ट म्हणून देऊ शकता. आता त्याच्यामध्ये ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालूयात. एक चिमट घातलेले आहे मी चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो. आता ते छान हलवून घेऊयात. एकदम चमचमीत असा हा पदार्थ आहे, सगळ्यांना आवडेल. आता सर्व मी छान हलवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण चीज घालूयात. चीज मुलांना खूप आवडतं, त्याच्यामुळे ते आवडीने खातील. आता त्याच्यावरती आपण थोडेसे चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो घालूयात, एक चिमट. अशा प्रकारे तयार आहे आपलं cheese corn chat. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.